प्रयागराज कुंभमेळ्यात पंचायती आखाडा श्री निरंजनीची भव्य छावणी प्रवेश व पेशवाई सोहळा उत्साहात संपन्न. कुंभमेळ्यात पंचायती आखाडा श्री निरंजनीचा भव्य छावणी प्रवेश व पेशवाई सोहळा पारंपरिक उत्साहात संपन्न झाला. नागा साधू, महामंडलेश्वर, महंत आणि हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीने हा सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. या सोहळ्यात त्र्यंबकेश्वर, महाराष्ट्र येथील श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे पीठाधीश्वर राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांची विशेष उपस्थिती लाभली. यांच्यासोबत महंत श्री नाथानंद सरस्वती, महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती, महंत सुदर्शनानंद सरस्वती, महंत रामानंद सरस्वती, महंत विश्वेश्वरानंद सरस्वती आणि महंत शिवानंद सरस्वती यांचीही उपस्थिती होती. पेशवाईत आखाड्याच्या साधू संतांची शिस्तबद्ध मिरवणूक, पारंपरिक वाद्यांचे गजर, विविध प्रकारच्या रचना तसेच भक्तांच्या जयघोषाने कुंभमेळ्याचे वातावरण भक्तिमय झाले. आखाड्यातील संत व महंतांनी उपस्थित भाविकांना शुभाशीर्वाद दिले. कार्यक्रमाच्या शेवटी महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज आणि इतर महंतांनी अध्यात्म व एकात्मतेचा संदेश दिला. हजारो भाविकांच्या उपस्थितीने कुंभमेळ्याचे वातावरण भक्तिभाव व समर्पणाने ओथंबलेले होते. पेशवाई सोहळ्याचा हा अनुभव भाविकांसाठी आध्यात्मिक उत्सव ठरला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.